एक मे सोळाशे सत्तर शिवरायांनी लोहगड जिंकला. एक मे सोळाशे सत्तर रोजी लोहगड किल्ला शिवरायांनी स्वराज्यात पुन्हा एकदा सामावून घेतला. लोह म्हणजे कणखर, अगदी नावाप्रमाणेच कणखर असा किल्ला राजांचा तो अत्यंत आवडता किल्ला होता. अंतर्गत सुरक्षेसाठी या किल्ल्याचा उपयोग करून घेतला जात असे. शिवरायांनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली प्रथम हा किल्ला घेतला. त्यावर सुरतेच्या छाप्यात मिळवलेली संपत्ती देखील ठेवली. परंतु पुरंदरच्या तहामध्ये मिर्झा राजे जयसिंह यांना तहामध्ये जे तेवीस किल्ले द्यावे लागले होते त्या तेवीस किल्ल्यांमध्ये लोहगड किल्ल्याचा देखील समावेश होता. तो लोहगड मोगलांकडून पुन्हा एकदा शिवरायांनी जिंकून स्वराज्यात सामील करून घेतला.